नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. Muktpeeth स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल, जिथं परखड मतं, सरस्पष्ट विश्लेषण आपण करत असतो. आज एक वेगळंच असं भाषण तुम्हाला ऐकायचं आणि त्याचं विश्लेषण सुद्धा करायचं आहे, त्यावर परखडपणे मत सुद्धा मांडायचं आहे. हे भाषण भारतातील कोणत्या बोलघेवड्या नेत्याचं नाहीये, तसंच खूप आक्रमकतेनं बोलणाऱ्या आणि लाखोंची गर्दी खेचणाऱ्या कोणत्याही भारतीय नेत्याचं, मोठ्या वक्त्याचं नाहीये. हे भाषण आहे बलुचिस्तान मधील एक महिला नेत्याचं भाषण आहे. लढाऊ महिला नेता म्हणजे त्या वीरांगनाच हाच शब्द त्यांच्यासाठी योग्य ठरेल. त्यांचं हे भाषण आहे. महरंग बलोच, महरंग बलोच एकोणीसशे त्र्याण्णवचा जन्म आहे हो. म्हणजे विचार करा ना, अठरा आणि पाच तेवीस, तेवीस जास्त वयही नाहीये. मात्र ज्या पद्धतीनं लक्षावधी बलूच जनता त्यांना ऐकण्यासाठी एकवटते, त्यांचं भाषण ऐकते. तुम्हाला एक पहिलंच मी दाखवतो, पहा.
नारे बलूचिस्तान, नारे बलूचिस्तान, बलोच नस्ल कुशी, बलोच नस्ल कुशी, मकरान तडीजी खान.
म्हणजे टप्प्याटप्प्यात आपण महरंग बलोच यांचं भाषण ऐकणार आहोत. त्या अक्षरशः एखाद्या रणरागिणी सारख्या तुम्ही पाहिलं आता लक्षावधींची गर्दी जमली आणि कुठे? बलुचिस्तानमध्ये, जिथं पाकिस्तानी लष्कर अनन्वित अत्याचार करत असतं, त्या बलुचिस्तानमध्ये तुम्हाला आठवत असेल काही दिवसांपूर्वीच मुक्तपीठनं एक व्हिडिओ सुद्धा केला होता, पाकिस्तानचे तुकडे तुकडे कसे होणार, त्यात बलुचिस्तानच्या हक्कावर, बलुचि-, बलुचिस्तानच्या संघर्षावर भाष्य केलं होतं, विस्तारानं माहिती दिली होती. जर अजूनही तो व्हिडिओ पाहिला नसेल, मी तुम्हाला विनंती करेन की कृपया तो पहा. मराठीतला पहिला आणि एकमेव एवढा सखोल माहिती देणारा तो व्हिडिओ आहे. तुम्ही नक्की मुक्तपीठवर तो पहा, मला खात्री आहे की तुम्ही करालच तसं. तर बलुचिस्तानवर पुन्हा येतो. महरंग, महरंग बलोच ही तरुणी, तरुण वीरांगना, म्हणजे अक्षरशः अंगावर रोमांच उभे राहतात. म्हणजे आपण आठवण कोणाची काढतो, पराक्रमाचा दाखला देण्याची वेळ येते तेव्हा ती काढतो महाराणी ताराबाईंची. ती वीरांगना म्हणजे त्यांनी तर औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं आणि आपलं स्वराज्य अबाधित राखलं असा अशा त्या तारा राणी. आणि आता पहा ना, जिथं आपले मराठे पानिपत नंतर धरून नेलं गेलं त्यांना, त्या पराभवानंतर अहमद शाह अब्दालीनं, आणि जे वसलेल्या त्याच बलुचिस्तानातली ही एक महिला तरुण वीरांगना महरंग बलोच. नेमकं तिथं बोलणं सोपं नाही हो. ही लाखोंची गर्दी जमली तरी कशी? म्हणजे ज्या पत्रकारांना हा व्हिडिओ पुढे आणला ना त्यांना सुद्धा हा प्रश्न विचारलाय की लाखोंची गर्दी जमली तरी कशी? त्या महरंग बलोच काय म्हटलंय त्यांनी पुढे, ते आपण आधी पाहूया आणि नंतर पुढे जाऊया. त्या म्हणतात की पाकिस्तानी अत्याचारांचा बदला घेणार. त्यांच्याच शब्दात ऐका.
उन सब से मैं दस्तबंदी करती हूँ, अपील करती हूँ कि रियासत की तमाम पॉलिसियों के खिलाफ यकजा हो जाओ। जाती जिंदगी को छोड़कर कौमी जिंदगी, कौमी शऊर के लिए अपनी जिंदगी को वक्फ कर दो। कौमी एहसासात के बगैर, कौमी शऊर के बगैर हमारी जिंदगी कोई मायने नहीं रखती है। हमारी एक ही पहचान है, वो बलोच है। और बलोच आज मजलूम है, बलोच आज गुलाम है, और जो इस हकीकत को नहीं मानता है वो बलोच के मुखालिफ रियासत का हामी है। बलूचिस्तान में बस अब दो ही फिरके हैं, एक जालिम एक मजलूम। जो भी बलोच अपने अब सफबंदी करनी चाहिए, बलोचों अब नई सफबंदी की जरूरत है। ये सफबंदी होनी चाहिए कि कौन किस तरफ खड़ा है, कौन जालिम की तरफ खड़ा है और कौन मजलूम की तरफ खड़ा है। मैं पैगाम देना चाहती हूँ इस जलसे गाह से हर उस नाम निहाद कौम परस्त को जिसका काम यही है कि कैसे बलोचों के खून का सौदा किया जाए, कि बाज आ जाओ, बाज आ जाओ, अब बलोच अवाम खड़ी हुई है। इस्लामाबाद में उस ठिठुरती सर्दी में जब मैंने बलोच बच्चों को देखा तो मैंने भी देखा कि काश ये स्कूल जाते, काश ये यतीम यतीमों की जिंदगी ना गुजारते। मैंने इन नीम बीवा औरतों को देखा, मैंने इनको देखा कि कैसे वो तड़प रही है कि उनके शोहर कहाँ हैं। मैंने इन माओ को देखा, वो माएं जिनके बच्चों ने सिर्फ हमारे मुस्तकबिल के लिए, बलोच के मुस्तकबिल के लिए अपना अपनी जवानी टार्चर से, जिनको आपने अपने टार्चर सेलों में मारा, जिनके जो जब जो जब शहीद हो रहे थे उन्होंने इस इनकलाब का ख्वाब देखा था जो आज मेरे सामने है। हम आपको याद दिलाते रहेंगे कि आपने हमारी कितनी नस्लें अपनी तोपों से उड़ाए हैं। हम आपको याद दिलाते रहेंगे कि हम कभी नहीं भूलेंगे अपने शहीदों को। हम हम हैं उन इज्तिमाई कब्रों के वारिस, जिनको आप फेंकते हो ना, वो बलोच की कब्रें हैं, बलोच नस्ल की कब्रें हैं, बलोच कौम की कब्रें हैं। बलोच अपने शहीदों के वारिस हैं। बलोच अपने शहीदों को कभी नहीं भूलेगा, ना आज लोगों को भूलने देगा। याद करना, पच्चीस जनवरी, पच्चीस जनवरी बलोच नस्ल कुशी का दिन है। वो दिन जब हम आपको आपके हर जुर्म को बताएंगे, आपको बताएंगे कि आपने कितने नौजवानों को मारा है, आपने कितनी औरतों को बेवा किया है। अपनी धरती के धरती पर पड़े हुए हर बूंद का हिसाब लेंगे। ये बलोच कौम का वादा है। मुझे आज।
हा जो पुढचा मुद्दा आहे तो आपण नक्कीच थोड्या वेळाने ऐकणार आहोतच. मात्र ज्या त्वेषानं, लक्षात घ्या, त्यांचा त्वेष, महरंग बलोच का एवढ्या त्वेषानं, अवघ्या तेवीस वर्षाची वीरांगना, मी वीरांगना हा उल्लेख का करतोय त्याचं कारण असं, मगाशी मी म्हटलं तसं पाकिस्तानचे तुकडे तुकडे होणार त्या व्हिडिओत तुम्ही ते पाहाच. मात्र बलुचिस्तान आजपर्यंत या पाकिस्तानांनी, खरं तर पाकडे हा उल्लेखच त्यासाठी योग्य वाटतो, त्यांनी त्यांच्या लष्करशहांनी त्यांच्या लोकशाही मार्गानं निवडून आलेल्या पंजाबी लॉबीतल्या किंवा अन्य कुठच्या सर्वच जुलूमशहांनी पाच लाख बलुचींच्या तिकडे हत्या घडवलेल्या आहेत. हा त्वेष त्यातून आला, हा राग त्यातून आला, हा संताप त्यातून उफाळतोय, हे लक्षात घ्या. यात कुठेही आतूनच आतूनच आपल्याला सुद्धा संताप येईल असं आहे, कारण मुळात बलुचिस्तानला पाकिस्तानचा भाग म्हणवणं सुद्धा माझ्या जिभेवर येत नाही. त्याचं कारण असं, भारताला पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं चौदा ऑगस्टला, पाकिस्तानला पंधरा ऑगस्टला, भारताला मात्र त्याआधी अकरा ऑगस्टला इंग्रजांनी बलुचिस्तानला स्वातंत्र्य दिलं होतं. बारा ऑगस्टला बलुचिस्ताननं स्वतःच राष्ट्र जाहीर केलं. त्यानंतर ब्रिटिश कपटीपणे वागले, भारताला ताप द्यायला पाकिस्तानला जास्त बळ लाभावं, कारण बलुचिस्तानमध्ये सोन्याच्या, तांब्याच्या अशा महागड्या धातूंच्या खाणी आहेत, त्यामुळे त्या बलुचींचं स्वातंत्र्य हिरावून घेत अवघ्या काही दिवसात ब्रिटिशांनी बलुचिस्तानचे स्वातंत्र्य हिरावून घेतलं. आणि लाज वाटावी पाकिस्तानला, कायम लाज वाटावी असं म्हणजे मोहम्मद अली जिना जे पेशानं बॅरिस्टर होते, ज्यांनी दिल्लीतल्या चर्चेत ब्रिटिश, भारत, भारतीय नेते आणि पाक-, पाकिस्तानचे पुरस्कर्ते यांच्या त्रिपक्षीय चर्चेत चौ-, चा-, चार पक्षांची, माफ करा कारण ब्रिटिशही होते, त्या चर्चेमध्ये बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची वकिली केलेली, तेच वकील मोहम्मद अली जिना उलटले, त्यांनी बलुचिस्तानशी दगाबाजी केली आणि वेगळं वेगळी भूमिका मांडली आणि बलुचिस्तानवर कब्जा केला. त्यामुळे ही महिला, ही वीरांगना, तरुण वीरांगना महरंग बलोच पुढे आणखी काय म्हणते, कारण लक्षात ठेवा, मी जे आज या थंबनेलला किंवा शोला नाव दिलेलं आहे ते उगाचच नाहीये. ती जे म्हणालेली आहे की बंगाल्यांनी लाखो पाकड्यांच्या पँट उतरवल्या, हे घडलेलं आहे. ती काय नेमकी म्हणाली ना, तिच्या शब्दात आपल्याला ऐकायचं आहे. मात्र त्याआधी आणखी काही मुद्दे तिच्या शब्दात आपल्याला ऐकायचे.
मुझे आज इस जलसे में इंकलाब की बू आ रही है. वो इंकलाब जिसका ख्वाब हमारे शहीदों ने देखा, वो इंकलाब जिसके लिए ये माएँ पंद्रह पंद्रह सालों से तड़प रही है. उनकी आंखों के आंसू खुश्क हो चुके हैं, उनकी बूढ़ी हड्डियों में जान नहीं रही है कि वो अब तस्वीर उठा सके. माएँ अपने बेटों की पैदाइश पर रोते हैं, तड़पते हैं. आज इस पाकिस्तानी रियासत में हम जब यहाँ सब बैठे हुए हैं, एक आठवीं क्लास की जमात के बच्चे को वहां अगवा किया है. वो पाकिस्तानी रियासत. तब तक तारीख के सफों में ये भी लिखा जाएगा कि बलोचों की इतनी बहादुर नौजवान नस्ल थी जिसने फौज को पीछे कर दिया और रियासत के सामने निहत्थे खड़े हो गए. आज मैं महरंग आप सबसे, आपकी बहन होकर, आपकी बलूचिस्तान की बेटी होकर हाथ जोड़कर अपील करती हूँ कि मैं रहूं या ना रहूं, ये अवामी तहरीक आप सबकी अमानत है. इस पे खयानत नहीं करना है. अभी डरना नहीं है, अभी डरना नहीं है. पाकिस्तान और उसके नाम दानिश्वर बैठकर सोच रहे हैं कि बलोच जज्बाती है, एक हफ्ते बाद वो चुप हो जाएगा. उसको बताना है कि बलोच जज्बाती नहीं है, नजरियाती है.
एक एक शब्द तिचे जणू काही आपल्या कानात, आपल्या डोळ्यासमोर अंगार उसळताना दिसतोय असं तुम्हाला वाटलं असेल.
वो हैरान थे, देखे तो सही पंजाब का दर्द देखे.
या या तरुणीच या तरुणीचे शब्द आपण ऐकूयाच, तिचे ऐकायचंच आपल्याला पुढे. मात्र त्याआधी बलुचिस्तानचा संघर्ष नेमका ज्या पद्धतीने झाला, कारण स्वातंत्र्य दिलं आणि स्वातंत्र्य हिरावून घेतलं, अवघ्या काही दिवसात त्यांना त्या स्वातंत्र्यापासून वंचित केलं गेलं. आता म्हणजे लक्षात ठेवा ना की एखादा देश स्वतःचं वेगळं अस्तित्व, पाच हजार वर्षांची संस्कृती हो बलुची लोकांची, त्यांचं म्हणणं आमची एवढी जुनी संस्कृती आहे, आमचं संपूर्ण राहणीमान वेगळं आहे, आम्ही पाकिस्तान सारखे नाही, आम्ही भुक्कड नाही आहोत, तर आम्ही संस्कृतीनं श्रेष्ठ असणारे असे बलूच आहोत.
मात्र आमच्याशी दगाबाजी झाली. आमच्या पाच लाख बलुचींची कत्तल केली पाकिस्तानी सत्ताधाऱ्यांनी. जुलूम आता सुद्धा तुम्ही ऐकलं असेल, ती बलुची स्त्रियांविषयी बोलते. म्हणजे महरंग बलोच ही तेवीस वर्षाची तरुण वीरांगना जेव्हा कडाडते ना, तुम्ही पाहिलं समोर लाखो लोक आहेत. म्हणजे पाकिस्तानमध्ये एकीकडे पश्चिम सीमेवर भारत पाकिस्तानने जी दगाबाजी केली, जे क्रूर अधमपणा केला, पाकिस्तानी सैतानांनी पहलगाममध्ये सत्तावीस निष्पाप पर्यटकांचे बळी घेतले. त्यानंतर दहशतवाद्यांचे नऊ दहशतवादी तळ पाकिस्तानात घुसून आपण पाकव्याप्त काश्मीरात जाऊन आपण उद्ध्वस्त केले. म्हणजे आपण गेलो का? गरजच नव्हती ना. आता तंत्रज्ञान सुधारलेलं आहे. अचूक नेमबाज असणारे आपले जे क्षेपणास्त्र आहेत, आपल्याकडे जी यंत्रणा आहे त्याचा वापर करून अचूक वेध घेतला आणि नऊ दहशतवादी तळ आपण उद्ध्वस्त केलेत. एकीकडे पश्चिम सीमेवर पाकिस्तानच्या, माफ करा पूर्व सीमेवर भारत अशा पद्धतीने हादरे देत असताना दुसरीकडे पश्चिमेकडे बलुची स्वातंत्र्याच्या उर्मीनं झपाटल्यासारखे तुटून पडतायत. आतापर्यंत चार वेळा, म्हणजे नुकतेच मार्च मध्ये त्यांनी तिकडची जाफर एक्सप्रेस हायजॅक केली होती. काय त्यांचं म्हणणं असतं की आमच्या भूमीत आहे ना, मग आमचीच आहे ती. आणि एक ना एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळा आतापर्यंत बलुची स्वातंत्र्य योद्ध्यांनी ती जाफर एक्सप्रेस हायजॅक केली आहे. खरं तर हायजॅक शब्द वापरणे मला जड जातं. मगाशीच मी म्हटलं की बलुचिस्तान हा एक स्वतंत्र देश आहे, यासाठीच एक स्वतंत्र देश आहे तो. त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं होतं, मात्र ते हिरावलं गेलं. त्यामुळे कसं त्यांना बोलावं, त्यांनी तर आपला वेगळा झेंडा, आपला वेगळा पासपोर्ट सुद्धा जारी केलेला आहे. कदाचित असंच सुरू राहिलं, लवकरच बलुची स्वातंत्र्याचा सूर्य सुद्धा उगवलेला दिसेल. काय आपली ही वीरांगना, बलुची वीरांगना महरंग नेमकं पुढे काय म्हणते आपण ऐकूया.
पंजाब औरतों को आजादी देने की उनकी बड़ी बड़ी तहरीकें हमें देखकर हैरान थे। बलूच औरत होकर मार्च पे निकली हो, बलूच औरत होकर मर्द भी तुम्हारे पीछे निकले। मैं उनसे कहती हूँ कि ये मेरी खुशकिस्मती है कि बलूच औरत बलूचिस्तान में पैदा हुई है। ये मेरा शर्फ है, ये मेरा एजाज है कि मैं बलूचिस्तान में पैदा हुई हूँ, जहाँ मेरा मकाम मेरे कौम परस्तों ने मुझे इस इस समाज में सबसे बड़ा मकाम दिया है। ये तहरीक ये आखिरी जंग ना सही, लेकिन ये वो जंग है जिसमें अब हर औरत को अपने घर से निकलना पड़ेगा। हर औरत को निकलना पड़ेगा, हर औरत को निकलना पड़ेगा, अपने बच्चों के हमरा निकलना पड़ेगा। इसमें बलूचिस्तान के हर फर्द को अपना हिस्सा देना पड़ेगा, चाहे वो अस्सी साल कमाश है, चाहे वो औरत है, चाहे वो बच्चा है, चाहे वो मर्द है। निकलो अपने घरों से। और मैं आपसे कहती हूँ, अपनी औरतों को बुनियादी तमाम तमाम हकूक दे दो, उनको पढ़ाई से ना रोके, उनको किसी भी चीज से ना रोके, और साबित करें इस रियासत को कि हम आजाद।
या पाकड्यांच्या पॅन्टी बंगाल्यांनी काढलेल्या, पॅन्ट काढलेल्या, असं का ती पुढे म्हणते ते आपण ऐकणार आहोतच. लक्षात ठेवा, महत्वाचा मुद्दा कोणता आहे? सातत्यानं महरंग बलोच या तरुणीच्या तोंडून, या तरुण बलोच रणरागिणीच्या तोंडून जो अंगार उचळतोय ना, तो त्यांच्या मनात आणि मेंदूत पेटलेल्या आगीचा द्योतक आहे. आमचं सर्व काही तुम्ही हिरावून घेता, रात्री अपरात्री येता आणि आमच्या घरांवर धाडी घालता, आमच्या तरुण मुलांचे बळी घेता. पाच लाख, मगाशी जो आकडा सांगितला मी तुम्हाला, लक्षात ठेवा, आतापर्यंत चार वेळा या बलुची स्वातंत्र्य योद्ध्यांनी पाकिस्तानपासून वेगळं होण्यासाठी स्वातंत्र्य लढा पुकारला. तो सतत सुरू आहे, अविरत सुरू आहे, अथक सुरू आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी तेच पाऊल उचललेलं आहे. ज्यावेळी यावेळी त्यांच्यासाठी खरोखरच एक योग्य वेळ असं आहे वाटतं, कारण मार्च मध्ये त्यांनी पुन्हा एकदा उचल घेतली आणि इकडे आपल्या आपण भारतानं त्याच वेळी दहशतवादी हल्ल्याचा त्यांना योग्य तो उत्तर देण्यासाठी पाकिस्तानवर हल्ले सुरू केले. भारतीय सीमेतूनच पाकिस्तानला अद्दल घडवायला सुरू केलं. आणि आता नेमकं काय त्या तरुणीचं पुढचं वीरांगनेने पुढे काय म्हटलंय, कशा पद्धतीनं, म्हणजे तिनं मगाशी जे म्हटलं ना ते कसं बोलावं असा प्रश्न पडतो. आणि या बलुचींच्या बाबतीत तसे अत्याचार घडलेले आहेत. आपण ऐकूया तिच्या तोंडूनच.
इक्कीस दिसंबर जब आपकी औरतों की शलवारें खींची गई, उस दिन को याद रखना है।
उस दिन को भूलना नहीं है, अपनी याददाश्तों में खुरच खुरच के उस दिन को याद रखना कि जब आपकी औरतों के हौसले इतने मजबूत थे, दुपट्टे तो निकाल दिए इन्होंने, फिर शलवारों पर हाथ लगाया इन बेगैरतों ने। वो निकले हुए दुपट्टे ये औरतें आपके सामने लाई है, एक मेड़ में लाई है, एक मेड़ के तौर पर कि यकजा हो जाओ, यकजा हो जाओ। इस कौम को देखो, ये बदबख्त वही कौम है जिसने बंगालियों की औरतों की इस्मत दरी की। ये हम पर माफ, हम पर रहम नहीं करेगी, ये कभी रहम नहीं कर सकती हम पर। पाकिस्तान के जालिम लश्कर ने अपने नापाक फौजियों को ट्रेनिंग दी हुई है कि कैसे रात गए रात गए बुज़दिलों की तरह बलोचों के घरों पर हमलावर हो जाओ। ये वही बुज़दिल है जिनकी पतलूनें बंगालियों ने उतारी थी। जब अपने से ताकतवर फौज के सामने आते हैं तो पतलूनें उतर जाती है।
ये वही बुजदिल पाकिस्तानी है जिनकी पतलूनें बंगालियों ने उतारी थी. हे केवळ ती असंच बाता मारत नाही. अवघ्या तेवीस वर्षाची ही बलोच रणरागिणी महरंग जे बोलते ते सत्य आहे. एकोणीसशे एकाहत्तर आठवा तुम्ही, बंगाल, पूर्व बंगाल म्हणजे त्यावेळचा पूर्व पाकिस्तान, तिथं सुद्धा ब्रिटिशांनी घातपात केलेला, त्यांची इच्छा नव्हती तरी सुद्धा त्यांना पाकिस्तानात टाकलेलं. मात्र वेगळी भाषा, पंजाबी लॉबी, म्हणजे मगाशी मी वारंवार सांगतोय तो व्हिडिओ तुम्ही की पाकिस्तानचे तुकडे तुकडे कसे होणार, तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही मुक्तपीठवर पहा. त्या व्हिडिओत सर्व मांडलेलं. तर पूर्व बंगाल, पूर्व पाकिस्तानमध्ये पंजाबी लष्करशहांनी, जुलुमशहांनी अनन्वित अत्याचार केले. आता ती महरंग जे सांगते आहे ना की बंगाली महिलांवर अत्याचार केले, तिनं बलुची महिलांबद्दल सांगितले की सलवार काढून नाही पुढचं म्हणवत हो, सैनिक असे असू शकतात पहा ना. मात्र महरंग सांगते की पाकिस्तानी सैनिकांना अशा जुलुमाची ट्रेनिंगच दिली जाते. त्यामुळे बंगालमध्ये आपल्या दुर्गावतार होता इंदिरा गांधी जशा काय राजकारणातला, तसं म्हटलं गेलं त्यांच्या बाबतीत. त्यांनी आपले सॅम मानेकशा या सेनानींच्या नेतृत्वाखाली जेव्हा तिथं आपल्या भारतीय सेना गेल्या आणि तिन्ही सेना दलांनी आपल्या तिथं पराक्रम गाजवला, तो देश स्वातंत्र्य केला. जगाच्या इतिहासात घडलं नसेल की जिंकलेला भूभाग आपण वेगळा देश म्हणून त्याला अस्तित्वात आणलं, आपल्या ताब्यात नाही ठेवलं, एवढं मोठं भारतानं केलं. आणि त्याच वेळी महरंगने जे सांगितलं ना की पाऊन लाख पाकिस्तानची फौज, पाकिस्तानी सैनिक हे शरण आले, गुडघ्यावर बसून शरण आले.
आणि तिच्या शब्दात सांगायचं तर एक प्रकारे त्यांची अब्रू गेली ना, असं शरण येणं म्हणजे अब्रू जाणं असतं. त्यामुळे महरंग काय तिथे सांगताय की अहो यांच्या बंगाल्यांनी तर यांच्या पतलुनी म्हणजे पॅन्ट काढल्या होत्या उतरवलेल्या, ते काही उगाच नाहीये. ते आपल्या बलुची स्वातंत्र्य योद्ध्यांमध्ये, त्यात स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, त्या सर्वांमध्ये एक जोश भरते की आता पाकिस्तानशी निकराचा लढा द्यायचा आहे. आता अनेकांना प्रश्न पडतो, मला सोशल मीडियावर विचारलं गेलं की अशा प्रकारे कुठेही काहीही असलं, देशापासून कोणी फुटून निघत असलं तर त्याच्याबद्दल तुम्ही सहानुभूतीने कसं बोलता, शत्रू असला तरी काय झालं, माफ करा, मी सुद्धा उदार मतवादी आहे, पण उदार मतवादाचा अर्थ असा नसतो की ज्यांना स्वातंत्र्य मिळालं होतं ते स्वातंत्र्य आजवर दडपून ठेवलं गेलं सत्तर पंच्याहत्तर वर्ष, आणि तुम्ही सांगाल त्यांचे स्वातंत्र्याची रुंबी ठेचून टाकायची. फरक आहे ना. आपल्याकडचे खलिस्तानी दहशतवादी, आपल्याकडचे लिट्टे दहशतवादी, आपल्याकडचे काश्मीरमध्ये पाक पुरस्कृत दहशतवादी, आपल्याकडचे डाव्या विचारसरणीच्या नावानं हिंसाचाराचा हैदोस घालणारे नक्षलवादी, लाल दहशतवादी आणि ईशान्येत सुद्धा धुमाकूळ घालणारे चीनच्या समर्थनानं ते दहशतवादी आणि बलुची स्वातंत्र्य योद्धे यांच्यात फरक आहे. बलुचींसाठी दहशतवादी हा शब्द माझ्या ओठावर येत आहे. अर्थातच अपेक्षा हीच असते की त्यांनी, कारण शेजारी पश्तुनी स्थान आहे, तिकडे सरहद गांधी होऊन गेले, खान अब्दुल गफार खान, लहानपणी वाचलं असेल इतिहासाच्या पुस्तकात तुम्ही, त्यांनी शांततेने लढा दिला. मात्र अहो त्या ब्रिटिशांना थोडी तरी चाड होती, हो हे पाकिस्तानी आहेत, कसं बलुचींनी पाच लाख एवढ्या मोठ्या संख्येनं ज्यांचं शिरकाण झालंय त्या बलुचींनी कसं काय फक्त शांततेच्या मार्गाने लढावं अशी अपेक्षा ठेवू मी? हिंसाचाराला समर्थन नाहीच, मात्र जेव्हा हिंसाचाराचा दडपशाहीचा वरवंटा फिरवला जातो आणि जुलूमशाह तसं करतात तेव्हा त्यांना विरोध करावा लागतो. त्यामुळेच बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि अन्य स्वातंत्र्य योद्धे जे काही करत आहेत त्याला अगदीच वावगं म्हणता येत नाही, त्यांना विरोध करता येत नाही. पाकिस्तानला सांगावं असं वाटतं की हे सारं जर तुम्हाला नको असेल तर तुम्हाला नक्कीच त्यासाठी योग्य प्रकारे त्यांना स्वातंत्र्य देण्याचं काम करावं लागेल. लक्षात ठेवा ना, स्वायत्तता दिली पाहिजे होती आतापर्यंत पाकिस्ताननी, नाही दिली ना. आणि जुलूम तर करायला नको होते, ते ते करतात, त्यातून भोगतात आहे. आजच्या व्हिडिओत मला जाता जाता धन्यवाद द्यायचे ते मीर यार बलोच यांना. मीर यार बलोच हे पत्रकार आहेत, हे सातत्यानं बलुची स्वातंत्र्यासाठी लढत असतात. जसं महरंग बलोच ही मानवाधिकार कार्यकर्ता, रण एक रणरागिणी म्हणून मी तिचा उल्लेख केला, वीरांगनाचा उल्लेख केला, ती तरुण जसे लढते तसेच हे सुद्धा आहेत.
त्यांच्यामुळे हा व्हिडिओ मला कळला, त्यामुळे मी तुमच्यासमोर मांडू शकलो. मी मीर यार बलोच यांना खरोखर मनापासून धन्यवाद देतो आणि अशाच स्वातंत्र्य योद्ध्यांमुळे बलुची जनतेवर पुढच्या काळात तरी दडपशाही करणं पाकिस्तानी जुलूमशाहना शक्य होणार नाही अशी अपेक्षा बाळगतो. अर्थात त्यांची अपेक्षा आहे की भारतानं त्यांच्या स्वातंत्र्याला साथ द्यावी, मान्यता द्यावी. पाकिस्तानी जुलूमशाह आता तसे आरोप सुद्धा करतात की तिकडे जे काही होतं त्यामागे भारतच असतो. हो, तुम्ही दडपलेलं आहे. ते बलुची स्वाभिमानी पाच हजार वर्षाची त्यांची संस्कृती. आणि सर्वात विशेष म्हणजे जाता जाता मी ज्या अंधेरीत बसलोय त्याच अंधेरीतल्या वेसावे कोळीवाड्यात हिंगलाई देवीचं मंदिर आहे, मूळ मंदिर हिंगलाज देवी नावाने, हिंगलाज नदी शेजारी बलुचिस्तानमध्येच आहे. मीर यार बलोच यांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की भारतीयांसाठी आम्ही व्हिसा ऑन अरायवल ठेवू, म्हणजे आमचे वेसाव्यातले कोळी बांधव, मुंबईतले कोळी बांधव, पालघरमधले कोकणपट्ट्यातले कोळी बांधव आपल्या हिंगलाई देवीच्या मूळ देवस्थानाच्या दर्शनाला कोणताही व्हिसा न घेता सुद्धा बलुचिस्तानात जाऊ शकतील. ती वेळ लवकरच यावी. हिंगलाज देवीनं, हिंगलाई देवीनं तेवढी कृपा नक्कीच करावी याच अपेक्षेसह आज या व्हिडिओ तिथंच थांबतो. तुम्हाला मुक्तपीठचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि नक्कीच शेअर करा इतरांशी. तसंच मुक्तपीठचं आधीचं चॅनल बंद झालेलं आहे, हे नवं युट्यूब चॅनल आहे, कृपया तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, इतरांनाही सबस्क्राईब करायला सांगा आणि तो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्यामुळे कधीही नवा व्हिडिओ आला की तुम्हाला कळेल आणि तुम्ही पाहाल. याच अपेक्षेसह मुक्तपीठला तुमची सतत साथ मिळत राहावी हे मी केवळ अपेक्षा व्यक्त नाही करत आहे, याची मला खात्री आहे. कारण Muktpeeth हे आपलं, तुमचं, आमचं सर्वांचं स्वतंत्र बाण्याचं.